नवीन वर्षात गाड्यांच्या किमती दोन हजार ते तीन हजार रुपयांनी वाढणार आहे. यातूनच सर्वसामान्यांचा फायदा व्हावा यासाठी सिन्नर तालुक्यातील देवी रोड गार्डन मिसळ शेजारी असलेल्या जानवी टी व्ही एसने बेस्ट डील महाबचत लोन कार्निवलची भन्नाट ऑफर दिली आहे. एकोणतीस डिसेंबरपासून या ऑफरला सुरुवात झाली असून तीन जानेवारीपर्यंत ही ऑफर ग्राहकांसाठी असणार आहे. या दरम्यान प्रत्येक गाडीवर एक स्मार्ट वॉच गिफ्ट म्हणून देण्यात येणार आहे. प्रत्येक ॲक्सेसरीजवर पन्नास टक्के डिस्काउंट, यासह एक्सचेंजवर दोन हजार रुपये बोनस, शून्य टक्के ते आठ पॉईंट नव्याण्णव टक्क्यापर्यंतचा सर्वात कमी व्याजदर जान्हवीच्या माध्यमातून देण्यात आला आहे. कमीत कमी व्याजदर, शंभर टक्के अर्थसहाय्य आणि कमीत कमी कागदपत्रात आता तुमची स्वतःची टू व्हीलर होणार आहे. नाशिक जिल्ह्यातील नागरिकांनी या महाबचत लोन कार्निवल ऑफरचा लाभ घेण्याचं आवाहन जानवी टी व्ही एसच्या वतीने करण्यात आलं आहे.
नमस्कार, माझे नाव अपूर्वा. आम्ही I T I कॉलेजच्या मागं राहतो. आम्ही इथे तुमच्या शोरूमला भेट द्यायला आलो होतो. तर इथल्या गाड्या खूप छान आहेत, त्यांचे कलर्स पण खूप छान आहेत, त्यांचे रेटसुद्धा रिजनेबल आहेत आणि एका वर्षातच एका वर्षातच गाडीचे पैसे वसूल होतील. Thank you.
माझं नाव नारायणी धीरज खर्डे आहे. मी सिन्नरची आहे. इथं मी शोरूमला भेट द्यायला आली आहे. इथं शोरूमचे सगळे गाड्या खूप रिजनेबल रेटमध्ये आहे. इथं चांगल्या स्टँडर्ड क्वालिटीचे गाडी आहे. इथं मी ज्युपिटर बघितली तर ती तिचे स्टँडर्ड मॉडेल आणि ते सगळे मॉडेल्स बघितले तर चांगले वाटले आणि रेट पण खूप रिजनेबल वाटले.
फंक्शन.
आणि मुख्य म्हणजे पेट्रोलचा रोज खर्च वाचेल आपला.
फंक्शन.
Welcome, नमस्कार. माझं नाव रोहित विजय भडदेवे. तुम्ही आलेले आहे जानवी टी व्ही एस सिन्नर. हे अधिकृत डीलर शोरूम आहे सिन्नर लोकेशनला, गार्डन मिसळच्या शेजारी. तुम्ही इथं व्हिजिट देऊ शकतात. तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर आहे seven triple six two four double six eight four.
ही अधिकृत डीलरचं शोरूम आहे. तुम्ही गाड्यांची वगैरे तुम्हाला माहिती वगैरे मी देतो आता सध्या. ही आहे ज्युपिटर वन ट्वेंटी फाय सेगमेंटमध्ये. हिच्यामध्ये आहे तीन तीन प्रकारचे मॉडल्स. ज्युपिटर जे असतं ड्रम ब्रेकमध्ये असतं, एक डिस्क ब्रेकमध्ये असतं, एक ब्लूटूथ कनेक्शनमध्ये असतं. याचं वैशिष्ट्य म्हणजे याला सेंटर इंजन दिलेलं आहे ज्युपिटरला. त्याचं सस्पेन्शन जे आहे टेलिस्कोपिक आहेत. हे वन ट्वेंटी फाय सेगमेंटमध्ये सध्या सेलला सगळ्यात टॉपला सध्या चालू आहे टी व्ही एस कंपनीकडनं. तुम्हाला एक परत परत रिपीट करतो, हे जानवी टी व्ही एसचं अधिकृत डीलरचं शोरूम आहे, जानवी T V S Sinnar, garden मिसळच्या शेजारी. कॉन्टॅक्ट नंबर रिपीट करतो तुम्हाला परत, seven triple six two four double six eight four. ही Jupiter one twenty five segment vehicle जे आहे, तुम्हाला हे पंचावन्न ते साठच्या आसपास तुम्हाला ॲव्हरेज भेटेल. कंपनी रेकमेंड तेवढा केलेला नाही आहे, पण ॲक्च्युली जर लोक लोकली तुम्ही यूज करत असाल तर तुम्हाला पंचावन्न ते साठच्या आसपास तुम्हाला ॲव्हरेज भेटेलच आहे. याचं पेट्रो पे पेट्रोल टँकचं फ्रंटला दिलेलं आहे. पेट्रोलचं जे आहे टँक जे आहे तुम्हाला ती साडेपाच लिटरचं दिले, पाच ते साडेपाच लिटरचं. सुविधा असं आहे का तुम्हाला जे मोबाईल चार्जिंग करू शकता तुम्ही गाडी चालू असताना, कुठे गाडी फिरत असताना तुम्ही मोबाईल चार्जिंगला लावू शकता. डिकीचा स्पेस जो दिलेला आहे तो ब्रॉड दिलेला आहे. तुम्ही वाटलं तर तर तुम्ही कोणचे गांधी टी व्ही आपलं सॉरी जानवी टी व्ही एसला तुम्ही विजिट द्या, तुम्हाला गाडीचं सगळं माहिती वगैरे व्यवस्थित भेटणार. परत रिपीट करतो, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आमचा घेऊन टाका, seven triple six two four double six eight four.
वृत्तसंकलन विभाग, NASHIK LOKSHAHI NEWS, Nashik.